प्रभाकर वांगलवार हे पत्नी सौ. लता वांगलवार यांच्यासह जटपुरा गेट परिसरात मुलाकडे वास्तव्यास होते. अधूनमधून ते आपल्या मूळ गावी लोणवाही इथं जात असत. आज सकाळी त्यांनी आपल्या दुचाकी एम एच चौतीस सी जी बारा ऐंशीवरून चंद्रपूरहून लोणवाहीकडे प्रयाण केले. सकाळी सुमारे साडेसहा नंतर ते मूल शहरात दाखल झाले. सुमारे आठ वाजताच्या दरम्यान मूल येथील रेल्वे फाटकाजवळील स्पीड ब्रेकर ओलांडताना प्रभाकर यांच्या नजरेस तो न आल्यानं दुचाकीवरचा ताबा सुटल्यानं मागे बसलेल्या लता वांगलवार त्या जवळपास सहा ते सात फूट हवेत उडून रस्त्यावर कोसळल्या. डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्या जागीच गंभीर जखमी झाल्या. घटनेनंतर मूल येथील काही युवकांनी तात्काळ धाव घेत उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेले, मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मूल पोलीस स्टेशननं घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. दरम्यान रस्त्यावरचे खड्डे, अवैध व नियमबाह्य स्पीड ब्रेकर याबाबत न्यूज सेवन मराठीनं वेळोवेळी आवाज उठवूनही प्रशासनानं कोणतीही ठोस कार्यवाही केलेली नाही. आजच्या या अपघातामुळे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम दिसून आले असून आणखी किती जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येणार, असा संतप्त प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.